ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
डोंबिवली येथे दरवर्षी दिपेश म्हात्रे फाउंडेशनच्या वतीने साम्राज्य दहीकाला उत्सव डोंबिवलीतील सम्राट चौक येथे साजरा केला जातो. यंदा स्वराज्य दहीकाला उत्सवात दहीहंडी फोडण्याचा मान रिक्षा चालकांना देण्यात आल्याचं दिपेश म्हात्रे यांच्याकडून सांगण्यात आलंय. कोरोना काळात रिक्षा चालकांनी देखील अनेक रुग्णांना रुग्णालयापर्यंत पोहोचवण्यासाठी मोठा सहभाग घेतला होता. तसेच शहरात कोणत्याही प्रकारची दुर्घटना घडली की रुग्णवाहिका पोहोचण्यापर्यंत रिक्षाचालक आपल्या रिक्षातून जखमींना रुग्णालयात पोहोचवत असतात आणि त्यांची मदत करत असतात. हे सर्व बघता त्यांच्या सन्मानार्थ दिपेश म्हात्रे फाउंडेशनच्या वतीने स्वराज्य दहीकाला उत्सवाचा मान यंदा रिक्षा चालकांना देण्यात आलाय. तसेच दहीहंडी दिवशी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खासदार श्रीकांत शिंदे तसेच गुलाबी साडी फेम संजू राठोड यांचा लाईव्ह ऑर्केस्ट्रा होणार आहे. त्याचबरोबर रील स्टार विनायक माळी देखील यावेळी उपस्थित राहणार असल्याची माहिती दिपेश म्हात्रे यांच्याकडून देण्यात आली आहे.
यावर्षी आपण दहीकाला उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा करणार आहे 27 तारखेला आणि या दहीहंडीमध्ये आपण रिक्षा चालकांना एक विशेष मान दहीहंडी फोडण्याचा देतोय, जेणेकरून रिक्षावाल्यांच्याबद्दल जे शहरामध्ये किंवा नागरिकांमध्ये जो रोष असतो तो कुठेतरी कमी व्हावा आणि रिक्षाचालकांबद्दल थोडं चांगलं मत लोकांचं व्हावं याच्यासाठी आणि रिक्षाचालकांनी देखील समाजासाठी आपण जे काम करतोय ते लोकांपर्यंत पोचावं याच्यासाठी आपण हा एक प्रयत्न करतोय. रिक्षाचालकांना एक संधी देऊन रिक्षाचालकांबद्दलचं लोकांचं मत बदलण्याचं आणि लोकांमध्ये त्यांच्याबद्दल एक चांगली भावना निर्माण करण्याचा आमचा एक प्रयत्न आहे. कारण रिक्षाचालक आपण बघितलं असेल तर अनेक वेळा रिक्षाचालक एक चांगलं काम या शहरासाठी करत असतात. ॲम्ब्युलन्सची व्यवस्था नसेल तेव्हा पेशंटला हॉस्पिटलपर्यंत पोहोचवणं, त्याचबरोबर पेशंट काही लोकांचे दागिने जेव्हा ह्याच्यामध्ये राहतात रिक्षामध्ये ते परत देण्याचं काम किंवा अनेक वेळा इमर्जन्सी सिच्युएशनमध्ये रिक्षावाले चांगल्या पद्धतीने काम करत असतात. तर त्यांचं हे काम लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आमचा एक प्रयत्न आहे.
प्रथमेश वाघमारे, स्वानंद मीडिया, डोंबिवली.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T.S. Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को 100% संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा. गुरुजी को आज ही आकर मिलिए. मिलने का समय सुबह 10 बजे से रात 8 बजे तक. खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित PS Bhattar Guruji, Ram Maruti road, Rajmata vada pav बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number 7709282966.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.